भारतीय जनता पार्टीच्या खानापूर तालुक्याच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्याच्या साथी उपस्थित असणारे महाराष्ट्राचे महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातील एक कणखर मंत्री आदरणीय नामदार जयाभाऊ त्याचप्रमाणे माझे आमदार आमदार मी सदाभाऊन माझे आमदार करायला <laughs> माझी मंत्री आणि आमदार आदरणीय सदाभाऊ हो त्याचप्रमाणे आपणा सर्वांना ज्यांचं नेतृत्व लाभलं ते महाराष्ट्रातला लढवय आमदार म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं ते आदरणीय गोपी शेठजी त्याचप्रमाणे ज्याने आता आपल्याला मार्गदर्शन केलं जे या तालुक्यातल्या बारीक सारीक कार्यकर्त्यांच्याकडं बारकाईन लक्ष ठेवतात ते आमचे सहकारी मित्र ब्रह्माशे त्याचप्रमाणे आमचे सहकारी आणि भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय सम्राट बाबा संदीप बाबा गिटे पाटील उपस्थित सर्व कार्यकर्ते बंधू आणि भगिनी खर तर आज खानापूर तालुक्यातला जयाभाऊ अत्यंत खुललेला आणि बोलका मेळावा आज या ठिकाणी साजरा होतो आणि कार्यकर्त्यांच्यातलं ब्रह्माशेठ जर चैतन्य बघितलं तर शंभर टक्के आपली पार्टी या ठिकाणी चांगल्या पद्धतीने वाढत चाललेली सुदैवानं ब्रह्माशेठ सारखा पूर्ण वेळ बरोबर असणारा कार्यकर्ता नेता म्हणून तुम्हाला या ठिकाणी लाभलेला आहे गोपीशेठ सारखं नेतृत्व या ठिकाणी लाभलेलं आहे त्यामुळे या तालुक्यामध्ये कुठली कधी अडचण येणार नाही सुदैवानं या जिल्ह्याचं नाव वरती नेण्याचा प्रयत्न आमचे गोपीशेठ आणि सदाभाऊनी केलं मला मनापासून आनंद आहे की ही कर्तृत्वान माणसं आहे जी आमच्या मंत्र्यांची टीम ज्यावेळे पूर्वी होऊन गेली त्या टीम नंतर जिल्ह्याचं नाव वाजवणारी यंत्रणा आमच्याकडे नव्हती या जोडीच्या माध्यमातून या ठिकाणी तयार झाली त्यामुळे भाऊ तुम्ही जरी सातारमध्ये असला तरी तुम्ही सांगली आहे तुम्ही तुमचे कर्मभूमी सांगली आहे आणि जयाभाऊ पुढं सुद्धा फार करारही पण आहे मला सातारा जिल्हा जरा मला जवळ पडतो तिथल्या सगळ्या करांवरती माहिती आहे भाऊंना असं फिरवले की जिल्हा असा फिरतो असं फिरवलं की असं ही है। जाये वो पुछली जैसे पुछली है। जी ताकद निर्माण झाली आहे त्याचं बाळकडू जयाभाऊ तुम्हाला सांगली जिल्ह्यात मिळा हे तुम्हाला मान्य करणार आहे आणि इतकी कर्तृत्ववान माणसं आहे तुम्ही आम्ही सगळे भाग्यवान मंडळी देवा भाऊचं नेतृत्व आपल्याला आपण देवा भाऊच्या नेतृत्वाखाली सगळे काम करतो आणि जयाभाऊ सारखा खन खर नेता की कुठली ज्याच्या कुठल्या रोगावर औषध नाही जिज्या रोगाला डॉक्टर नाही तो डॉक्टर मंत्र जया ज्याला कोण नाही त्यावेभ ज्याजा कोणाला आवाज विधानसभेचं उठवायचा गोपी शेट उठवायचा वरच्या सभागृहात काय दंग्याचं काय आवाज उठवायचा असेल सदाभवन उठवायचा ही जी आज निर्माण झालेली हे त्रिकूट आहे हे त्रिकूट फार बोलका आहे आणि महाराष्ट्रामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी बळकट करण्यामध्ये या सगळ्यांचा सिंह सिंहाचा वाटा असणार आम्ही पक्षाच्या कामामध्ये कुठेही कमी पडणार नाही जयाभाऊ तुम्ही ग्रामीण विकास मंत्री आहे सगळे कार्यकर्ते सगळ्या कार्यकर्त्यांच्या डोक्यात पंचवीस पंधराशिवाय दुसरं काय गावाला काहीतरी पैसे आले पाहिजे पण मी तुम्हाला सांगतो आजपर्यंत जेवढे पैसे मिळाले नाहीत एवढे पैसे जयाबाऊकडून आपल्या जिल्ह्याला मिळाल्याशिवाय राहणार नाही एवढी तुम्हाला आज या ठिकाणी मिळवायचे मी जास्त या ठिकाणी बोलणार नाही फार वेळ झालाय अजून नेते मंडळी बोलणार आहे परंतु या जिल्ह्यामध्ये जयाभाऊ जिल्हा परिषदेच्या निवडणूक आहे महापालिकेच्या निवडणूक आहेत आम्ही अत्यंत चांगल्या पद्धतीने गोपीशेठ सदाभाऊ या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली अत्यंत चांगल्या पद्धतीने जिल्ह्याचा मेळ घालू आणि जिल्ह्याचा मेळ घालून परत एकदा महापालिकेमध्ये जिल्हा परिषदेमध्ये आणि नगरपालिकांच्या मध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आणल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही आणि त्या पद्धतीने सगळे जिल्ह्यातले भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते या ठिकाणी कामाला लागलेले मी या निमित्तानं गोपीशेठ ब्रह्माशेठ तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो की अत्यंत चांगल्या पद्धतीचं नियोजन केलं बारीक सारीक कार्यकर्ता या ठिकाणी बोलवला आणि बऱ्याच लोकांना नवीन पोरांना आता तुम्ही पदाधिकारी म्हणून भारतीय जनता काम करण्याची संधी दिली त्याबद्दल तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो आणि माझ्या चार शब्द संपवतो जय हिंद जय जे महाराज धन्यवाद बाबा आपण आणि खाली सांगितलं आणि खऱ्या अर्थानं